रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज मे महिना संपत आलेला आहे आणि पा बाहेर आभाळ पण खूप आलेलं आहे. रात्री पण रात्रभर पाऊस होता. तर आता सकाळची कामं आटपलेले, आता दुपारची वेळ आहे. तर चला म्हणलं दुपारच्या जेवणामध्ये आपण आज कांद्याची चटणी बनवायची. तर प्रत्येकजण कांद्याची चटणी बनवतात, पण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवण्याची. तर आज मी माझ्या पद्धतीने कांद्याची चटणी कशी बनवणार आहे तुमच्याशी मी थोडक्यात आज शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. कांद्याची भाजी करायची, कांद्याची चटणी पण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने करतात, पण आज मी माझ्या पद्धतीने कशी चटणी बनवते ते आज थोडक्यात तुमच्याशी शेअर करणार आहे, थोडक्यात शेअर करणार आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कांदा कट करून झालेला आहे. तर आता हे लसण पण असे बारीक तुकडे करून घेणार आहे, मी ठेचून नाही घेणार. असं छान लागते कांद्यासोबत लसण पण दाताखाली आल्याला करकर. तर आता याचे पण असे बारीक तुकडे करून घ्यायचे. हे फ्राय करून घेणार आहे आणि नंतर मग फोडणी देणार आहे कांद्या चटणीला. तर असा लालसर गव्हाळ होईपर्यंत याला चांगलं परतून घ्यायचं अगोदर, म्हणजे याला कसं याचा करकरपणा कमी होतो, असा मौसूद नरम पडतो आणि नंतर फोडणी करायची. तर आता हे मस्त हे असं गव्हाळ गव्हाळ कलर झाला, मस्त नरम झाला कांदा. ते आता ताटात काढून घ्यायचा. गॅसवर ठेवली. आता थोडस फोडणीला तेल टाकायचं. तेल गरम झाले, थोडीशी मोहरी घालायची, थोडस जिरं घालायचं आणि कट केलेला भरपूर सारा लसण आणि याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि थोडस लाल तिखट आपल्या ह्याच्यानुसार, कांदा गुळमट असतो मग थोडस भरपूर घालायचं. आणि याच्यामध्ये हा परतलेला कांदा घालायचा. चांगलं एक जीव हलवून घ्यायचं आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. अशी तयार झालेले. आता त्या याच्यात वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची. हे झाली आपली चटणी तयार. असे कांदा चांगला कट केलेला भाजून जर चटणी केली ना तर आणखीन टेस्ट वाढते छान, असे करकर बिलकुल लागत नाही. एक वाफ काढण्या काढण्यासाठी थोडस झाकण टाकलेले. पुन्हा ह्याला एकदा हलवून घ्यायचं.
तर पहा, मा आमच्या घरात छोटंसं बाळ, माझा नातू थोडासा किरकिर करायला आहे, त्याला डोस दिलेले, तुम्हाला आवाज येत असेल त्याचा. आणि याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं, नाही घातलं तरी चालतंय, असं काही नाही, पण मी घालते थोडंसं, आणखीन छान चव येते. आणि याला थोडंसं झाकण टाकायचं, थोडीशी वाफ काढायची. चला तर मंडळी, मग कांद्याची चटणी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण बनवून पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला कमेंट करून सांगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.